हाय, हॅलो, नमस्कार. मी sushma या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मार्केटमध्ये मिळते तशी सेम टू सेम खणाची टोपी कशी करायची हे बघणार आहोत आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि अशा टोपीचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये हेच कापड वापरून मस्त आपण अशी खणाची पर्स कशी बनवायची हे दाखवलेलं आहे आणि तेही खूप सोप्या पद्धतीने, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आज मी ही टोपी तुम्हाला चोवीस इंचाची कशी करायची हे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ते टोपी बनवण्यासाठी मी चोवीस इंच बाय पाच इंच असा लांब पट्टा कट करून घेतलेला आहे. आता आपण टोपीच्या वरच्या भागावरती तो शेप असतो त्याचे मेजरमेंट घेऊयात. तर त्यासाठी मी इथे तेरा इंच बाय पाच इंच असं कापड घेतलेलं आहे. त्याची अशा पद्धतीने चौकोनी घडी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालून एक ते दीड इंचाचं अंतर सोडून गोलाकार शेप द्यायचा आहे आणि तो शेप आपण आता कट करून घ्यायचा आहे. हा शेप देऊन झाल्यानंतर आपण जी मगाशी पट्टी कट केलेली होती त्या पट्टीची घडी घालायची आहे आणि त्या पट्टीवरती हा शेप मोजून बघायचा आहे बरोबर येतोय की नाही. जर आपला जास्त येत असेल तर आपण अशा पद्धतीने कट करायचा आहे. ह्या शेपचं मेजरमेंट घेताना जेवढी आपली टोपीची रुंदी आहे त्याच्या निम्मे घ्यायची असते, पण मी ते एक इंच थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं होतं, त्यामुळे आपल्याला इथे हे कट करावं लागत आहे. आपलं थोडंसं जास्त झालं तरी चालेल, पण आपल्याला कमी पडायला नको म्हणून मी ते एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं. पट्टीला हा शेप मोजून बघितल्यानंतर आपल्याला हा शेप जास्त वाटत असेल तर आपण हा पुन्हा कट करायचा आहे. आता आपण हा शेप पुन्हा मोजून बघूयात की बरोबर आहे की नाही. तर मग मोजल्यानंतर आपला हा शेप थोडासा एक्स्ट्रा आहे, तर पण हा शेप आता कट करायला नको. अस्तर लावल्यानंतर लेवल करताना तो थोडाफार कमी होईलच. आता आपण टोपीला कडकपणा येण्यासाठी त्यामध्ये हा कॅनव्हास वापरणार आहोत.
तर हा कॅनव्हास आपल्याला चोवीस इंचच लागणार आहे, पण आपण इथे एक इंच एक्स्ट्रा कट करणार आहोत, म्हणजेच आपण हा पंचवीस इंच कट करायचा आहे. ते टेलरिंगचं सामान भेटतं त्या दुकानात हा कॅनव्हास तुम्हाला इझिली अवेलेबल होईल, किंवा जरी हा कॅनव्हास भेटला नाही तरी तुम्ही याऐवजी दुसरा कोणता वापरू शकता हेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. आपण खानाच्या कापडाप्रमाणे सेम मेजरमेंट घेऊन अस्तरसुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर ह्या टोपीची आपली कटिंग आणि मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. आता आपला टोपीवरचा जो ऑल शेप आहे त्याच्यावरती अस्तर ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली ह्याच्यावरती शिलाई मारून झालेली आहे. आता हा भाग आपण साईडला ठेवायचा आहे. आता आपण जो चोवीस इंचाचा पट्टा कट केलेला होता तो घ्यायचा आहे आणि सरळ मेन पीसवरती आपण उलट अस्तर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर कापड हे आपण सरळ करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापड फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याचा मध्य काढायचा आहे.
मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की हा टोपीचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही, तो फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्याच्या अगोदरसुद्धा मी घरातलाच कॅनव्हास वापरून आपण कशी छान टोपी बनवू शकतो हे दाखवलेलं आहे. त्याची शिवण्याची पद्धत आणि ह्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने ही टोपी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तसेच अजून वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ही टोपी कशी बनवायची हेही दाखवणार आहे. मध्य काढून झाल्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर त्या जोडच्या इथूनच आपण मागाशी जो ओव्हल शेप तयार करून घेतलेला होता तो जोडायला सुरुवात करायची आहे. आणि ओव्हलचा दुसरा भाग आपण जो सेंटर काढलेला होता ते सेंटरवरती आला पाहिजे, अशा पद्धतीने आपण हा जोडून घ्यायचा आहे. आपण ह्याला शिलाई मारत आहोत तोपर्यंत मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती काय काय बघायला मिळेल हे अगदी दोन मिनिटात सांगते. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट बघायला मिळेल आणि शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये येणारा प्रकार सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि तो फक्त कसा करायचा हे मी दाखवत नाही, तर तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपण कसं करायचं हे दाखवत असते. तसे तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. तसेच आपण घरातल्या वस्तू वापरून कसे छान छान गोष्टी बनवू शकतो हेही दाखवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. असे शिलाई रिलेटेड नवनवीन व्हिडिओ बघून घरातसुद्धा असे छान छान क्रिएटिव्ह वस्तू बनवा. आता आपला ओव्हल शेप जोडून झालेला आहे. आता आपण मागाशी जो कॅनव्हास कट करून घेतलेला होता तो बरोबर अस्तर आणि मेन पीसच्या मध्ये ठेवायचा आहे. आपण सगळीकडून व्यवस्थित असं मध्ये करून घ्यायचं आहे. नंतर आता आपण याच्यावरती इस्त्री फिरवून घेणार आहोत. हा मी कॅनव्हास घेताना डायरेक्ट दुकानातून तीन इंचाचा असा पट्टा घेतलेला होता. जर तुमच्या इथल्या दुकानात अशा पद्धतीचा कॅनव्हास मिळाला नाही तर शर्टसाठी जो कॅनव्हास वापरतात तो वापरला तरी चालेल. आपण कॅनव्हास व्यवस्थित असं आतमध्ये घालून झाल्यानंतर आपण याच्यावरती इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री फिरवल्यामुळे आपला हा कॅनव्हास कापडाला चिटकून बसेल. या कॅनव्हासवरती इस्त्री फिरवताना इस्त्री थोडीशी जास्त गरम पाहिजे. तुम्हाला जर कापड जळायची भीती वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती पेपर ठेवून नंतर इस्त्री फिरवायची आहे. आणि या घडीवरती आपण इस्त्री फिरवताना अस्तर आपलं अजिबात बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीने आपण इस्त्री फिरवायची आहे. आपण इस्त्री करताना टोपी अशी गोल गोल फिरवत फिरवत आपण इस्त्री करून घ्यायची आहे. तर आता आपली बऱ्यापैकी इस्त्री करून झालेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात आणि आता हे आपलं कशा पद्धतीने दिसतंय ते सुद्धा बघूयात.
हे बघा, सरळ करून झाल्यानंतर वरती जे काही एक्स्ट्रा कापड असेल ते आपण अशा पद्धतीने खाली करायचं आहे आणि पुन्हा आपण त्याच्यावरती इस्त्री करायची आहे. माझी वरच्या साईडला इस्त्री अशी व्यवस्थित बसली नाही, त्यामुळे मी नंतर याच्यावरती शिलाई मारलेली आहे. तुमचीसुद्धा जर वरच्या साईडला इस्त्री व्यवस्थित बसली नाही तर तुम्हीसुद्धा शिलाई मारली तरी चालेल. आपला जो वरचा ओव्हल भाग आहे त्या पूर्ण भागाला मी नंतर शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण टोपी पुन्हा उलट करायची आहे आणि जो अस्तरचा भाग आहे त्याला अशा पद्धतीने तुम्ही शिलाई मारू शकता किंवा आहे तसंच आतमध्ये फोल्ड करू शकता. आतला भाग तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. आपण ह्याच्यावरती शिलाई मारून आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करायचं आहे, म्हणजे आपली आतल्या साईडून सुद्धा फिनिशिंग छान येईल. तर हे बघा, अस्तर मी अशा पद्धतीने आतमध्ये तुम्हाला फोल्ड करून दाखवलेला आहे. आणि आता आपली टोपीसुद्धा तयार आहे आणि ह्या टोपीची आपण घडीसुद्धा घालून ठेवू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने टोपी तुम्ही फोल्ड करायची आहे. आपण या टोपीच्या घडीवरती इस्त्री केली नाही त्यामुळे टोपी ही थोडीशी कडक वाटते, त्यामुळे आपण टोपीची अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा त्याच्यावरती इस्त्री करायची आहे. म्हणजे या कॅनव्हासला व्यवस्थित अशी घडी पडेल आणि कापड आपलं व्यवस्थित असं चिटकून राहील. इथे मी तुम्हाला टोपी चांगली होण्यासाठी एक छोटीशी टीप देते. ह्या टोपीला तुम्ही जेवढी इस्त्री छान कराल तेवढी तुमची टोपी दिसायला छान दिसेल. तर हे बघा, आपली ही टोपी आता शिवून तयार आहे, पण ही खूप सिंपल दिसते. तर ह्या टोपीला अजून छान लुक येण्यासाठी आपण ह्याच्यावरती लेस लावणार आहोत. तर लेस लावताना आपण टोपीचा जो जोड भाग होता त्या जोड भागापासूनच लेस लावायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी लेस लावण्यासाठी अगोदर फॅब्रिक ग्लू घेतला होता, पण त्या फॅब्रिक ग्लूच्या मदतीने आपली लेस काही व्यवस्थित अशी चिकटली नाही, त्यामुळे माझ्याकडे हा मल्टीफ्लिक्स ग्लू होता तोच मी इथे वापरलेला आहे. आणि हा ग्लू मी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला वापरून दाखवलेला आहे आणि हा फॅब्रिक ग्लूच्या कंपॅरिझनमध्ये खूप छान आहे. आता तुम्ही स्वतः बघा की फॅब्रिक ग्लूच्या मदतीने आपल्या लेस व्यवस्थित चिकटत नव्हती, पण ह्या ग्लूच्या मदतीने आपली लेस व्यवस्थित अशी चिकटलेली आहे. तर आपली ही खण टोपी शिवून तयार आहे. कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.